नमस्कार, मी दीप्ती घरडे. Mission Maharashtra न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. केंद्रीय मंत्री आणि मुख्य संरक्षक नितीन गडकरी यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या व असोसिएशन फॉर इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट (एआयडी) द्वारे आयोजित ॲडव्हान्टेज विदर्भ 2025 चे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ परिसर, अंबाझरी मार्ग येथे आयोजित खासदार औद्योगिक महोत्सवात नागपुरातील WCLचे कर्मचारी कैलाश शेंडे यांनी तयार केलेल्या ऑटोवेन्ट डिव्हाइसला नागरिकांकडून उत्तम प्रतिसाद मिळाला. या औद्योगिक प्रदर्शनात विविध उत्पादने आणि बहुक्षेत्रीय उद्योगांचे 300हून अधिक स्टॉल होते. त्यापैकी 100 स्टॉल सूक्ष्म आणि लघु उद्योगांसाठी राखीव ठेवण्यात आले होते. इतर स्टॉलमध्ये संरक्षण, सार्वजनिक उपक्रम, स्टील आणि खाण मंत्रालय, भारतीय विमानतळ प्राधिकरण, सेबी, केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळ, जीएसटी विभाग, पोस्ट विभाग, सरकारी मार्केटप्लेस, जीईएम, शैक्षणिक संस्था यासारख्या सरकारी विभागांमधील विविध क्षेत्रातील उत्पादन श्रेणी, यंत्रसामग्री आणि सेवा प्रदर्शित केल्या होत्या.
विठोबा शेंडे. की हे बघितलं की लहान लहान मुलाच्या कारमध्ये अडकून बऱ्याचही येथे दुःखद निधन होते. तर त्यामुळे मी एक ॲटोवेंट डिव्हाइस हे याचा निर्माण केला आहे की त्याच्यापासून याचा बचाव होईल आणि मुलं वगैरे त्या ठिकाणी मरणार नाही. तो अशा प्रकारचा कार्य करत असते की समजा की आपल्या घराच्या शेजारी अगर कार उभी आहे आणि त्या ठिकाणी खेळता खेळता जर मुलं जातात, दरवाजा खोलून त्या ठिकाणी बसतात आणि त्यांना दरवाजा खोलता येत नाही, परंतु त्यामुळे अनेक प्रकारचे अलग अलग त्याच्यात गॅसेस असतात आणि त्यांना ऑक्सिजन भेटत नाही, त्यामुळे त्याच्या दुर्दैवी त्याचा मृत्यू होतो. हे मृत्यू टाळण्याकरिता मी एक ॲटोवेंट डिव्हाइस त्या ठिकाणी बनवला आहे की गाडी ज्यावेळेस उभी होते त्यावेळेस त्याच्यामधून ऑक्सिजनचा पुरवठा आतमध्ये होत असते आणि त्याच्यामध्ये जे जहरीले गॅस या ठिकाणी निर्माण होतात, सपोज पेशंटमध्ये मृत्यू होतो तो त्या ठिकाणच्या गॅस बाहेर निघाल्या जातात आणि त्यामुळे त्याचा मृत्यू आपल्याला टाळता येऊ शकते. माझ्या डिव्हाइसला या ठिकाणी 2 दिवस झाले आहे, प्रेझेंटेशन चालू आहे. मला खूपच पॉझिटिव्हली रिस्पॉन्स मिळत आहे. तुम्ही कंपनीवालेसुद्धा मला त्या ठिकाणी हे बोलावलं आहे की तुम्ही या, तुमच्यासोबत आम्ही मीटिंग वगैरे करू. काही स्टार्टअप कंपन्यासुद्धा भेटल्या, त्यांनीसुद्धा म्हटलं आहे की आम्ही तुम्हाला पॉझिटिव्हली रिस्पॉन्स देऊ आणि तुमचा जो प्रोजेक्ट बहुत ही चांगल्या प्रकारचा आहे, एक जीव वाचवण्याकरता जो प्रोजेक्ट तुमचा बनलेला आहे याला आम्ही सगळे मदत करू, अशा प्रकारचा मला आश्वासन दिला गेलं. ॲटो डिव्हाइसमुळे कार चालकांना सुद्धा याच्यामध्ये फायदा होणार आहे की कारमध्ये अचानक कार आपलं चालवत असताना त्या ठिकाणी गॅसेस आपोआप निर्माण होतात, रासायनिक कणांची मात्रा जी असते बाहेरच्या वातावरणापेक्षा जास्त त्या ठिकाणी निर्माण होते आणि गाडी आपण समजून चला बंद जर गाडी उभी केली तर उभी केल्यानंतर त्या ठिकाणी बेन्झिन गॅस हा सुद्धा त्या ठिकाणी निर्माण होतो आणि बेन्झिन गॅस हा पूर्ण जहरीला जरी नसला तरी काही प्रमाणामध्ये आपल्याला त्याच्यापासून कॅन्सर, BP, sugar, हड्डीसंबंधी समस्या अशा निर्माण होतात. समजा जर त्या ठिकाणी गाडी उन्हामध्ये जर उभी असली, सर्वसाधारण टेम्परेचर जर असला तर त्या ठिकाणी 200 ते 400 मिलीग्राम त्या ठिकाणी बेन्झिन गॅस तयार होतो आणि हा बेन्झिन गॅस म्हणजेच 8% तयार होतो.
ये ज़्यादा सेफर है.
त्या ठिकाणी जर गाडी वातावरणाचा टेम्परेचर जर 30 डिग्री टेम्परेचर असेल तर त्या ठिकाणी 2000 ते 4000 मिलीग्राम म्हणजे 40% हा एक त्या ठिकाणी बेन्झिन गॅस तयार होतो आणि तो जर आपल्या शरीरामध्ये आपण प्रवेश केला, शरीरामध्ये आपल्या रक्ताद्वारे आपल्या शरीरामध्ये मिक्स होतो आणि त्यामुळे खूप आपल्याला बिमारीसुद्धा होते आणि हे बिमारी दुरुस्त न होण्यासारखं ब्लडमध्ये आपल्या मिक्स होत असते.
नमस्कार सर. ये हमारा प्रोडक्ट है. हम जो एडवांटेज है, ये इसके मुकाबले ये 52 रुपये से इफिशिएंट है, ये 76 रुपये से इफिशिएंट है.
मी TV आणि वर्तमानपत्रामध्ये वाचल्यानंतर मला असं कळलं की या ठिकाणी नेहमीचे जे टीव्हीवर सुद्धा अशा प्रकारच्या बातम्या येत होत्या की लहान लहान मुलं सफोकेशननं मरलं किंवा मोठे मुलेसुद्धा त्या ठिकाणी मरत आहेत आणि पेपरमध्ये सुद्धा अशा प्रकारचं हे वाचन केलं.
ये भी हम एक्सपोर्ट कर रहे हैं, अभी तो कल ही हांगकांग में कंपनी इसको नहीं, लेकिन जैसे आज
त्यामुळे माझ्या दिमागामध्ये अशा प्रकारची एक आयडिया आली की याच्यावर आपण काहीतरी करायला पाहिजे, जेणेकरून की कोणाचाही जीव जाणार नाही आणि ह्या जहरील्या गॅसमुळे एक काय बिमारी होतात आणि आपल्याला शुद्ध हवासुद्धा हे भेटायला पाहिजे.
मैं सीधा बोलने वाला हूँ कि आप 20 मिनट सिलेंडर बचाने वाले हैं देश में.
त्याच्यामुळे मी हे एक डिव्हाइसचं माझ्या मनामध्ये कल्पना आली आणि डिव्हाइसचं निर्माण केलं. हे डिव्हाइस बनवायला मला कमीत कमी 1 किंवा 1.5 वर्ष मला तोडफोड करून सगळं काही बनवण्याकरता लागला आणि ह्या डिव्हाइसला जास्त खर्च नाही आहे. फक्त 5000 रुपयामध्ये हा डिव्हाइस तयार होतो, आपल्या गाडीमध्ये लागतो आणि याच्यापासून आपल्या जीवाचं संरक्षण होतं. सरकारला मी एवढंच सांगू इच्छितो की सरकारने हा एक डिव्हाइस जानलेवा, ज्यांचे जीव त्या ठिकाणी जातात त्यांचा जीव वाचवण्याकरिता अगर ह्या डिव्हाइसचा उपयोग होत आहे तर कंपल्सरी सगळ्या गाड्यामध्ये हे करण्यात यावा अशी मी त्यांना विनंती करतो.
एंड है, मेरे डैड ने इस डिवाइस को इन्वेंट किया है कि ताकि लोगों की जान बचे और मैं चाहता हूँ कि लोग इसमें अपना इंटरेस्ट जताएं, क्योंकि हर घर में हर जगह पे ये प्रॉब्लम हो रही है, लोग उस पर ध्यान नहीं दे रहे।
याच्यामध्ये आपली इफिशियन्सी वाढवली आहे. जिथे आपल्याला वर्षाला 10 सिलेंडर लागतील, तिथे आपल्याला 8 सिलेंडर, 8.5 सिलेंडरमध्ये काम होतं.
पर हमको अगर हम यूथ अगर मिलकर के अगर इसमें ध्यान देते हैं, हम अपने पेरेंट्स को अगर इस बारे में बताते हैं कि ये डिवाइस कितना इम्पोर्टेंट है, तो हो सकता है कि हम अपने भाइयों, अपने छोटे भाइयों बहनों की जान बचा सकते हैं और हमारे नहीं, हमारे दोस्तों के, हमारे रिश्तेदारों के, सभी की जान बच सकती है, सभी की हेल्थ अच्छी रह सकती है।
थोडा फास्टर आहे, एफिशियंट आहे, कार्बन इमिशन कमी होईल, देशासाठी फायदा आहे, सगळ्या लोकांसाठी फायदा आहे.
जितना अच्छा खाना पीना हमारे लिए ज़रूरी है, उतना ही अच्छा एक अच्छी गैस, अच्छा वातावरण होना, अच्छा ऑक्सीजन लेना, फ्रेश वातावरण में रहना भी हमारा ज़रूरी है।
शेगडी तीच आहे, शेगडी तुमची कोणती असू द्या, फक्त आपण भरतो
Thank you. हमको बहुत अच्छा रिस्पांस मिला है, काफ़ी अच्छी बड़ी कार कंपनीज ने हमको अच्छा रिस्पांस किया है, काफ़ी फैमिलीज ने हमको अच्छा रिस्पांस किया है।
अच्छा, आतमध्ये जे तो वेगळा विषय आहे.
सभी का यही बोलना है कि जल्द से जल्दी आप अच्छी कारों में आ जाए और जल्दी से जल्दी हमको इसका बेनिफिट मिले और जल्दी से जल्दी इसको लागू कराने की कोशिश करें।
नाही नाही, कॉक्रोच याच्यातनं नाही जात. कॉक्रोच खाली जे तुमचं छिद्र आहे त्याच्यातनं जातात.
वो भी चाहते हैं कि अपने आजू बाजू सभी लोगों को बताएं कि इस बारे में और हम चाहते हैं कि जो यहाँ पे बड़े अच्छे जो पॉलिटिशियंस आए हैं वो भी हमको थोड़ा मदद करें और इस डिवाइस को आगे ले जाने में हमारा हेल्प करें।
तुम्हाला काय करायचं आहे, अन्न जेव्हा जातं याच्यामध्ये हे साफ करून घ्या. याच्यामध्ये हे टाका, कुठलंही डिटर्जंट, आणि डिटर्जंटनी ते म्हणजे आपण भांडे घासायची साबण
मैं यही संदेश देना चाहता हूँ कि देखिए, हम युवाओं का बहुत अच्छा सोशल मीडिया पे इन सारी जगह पे अच्छा इम्पैक्ट होता है, अच्छा हमारा ये होता है, तो ज़्यादा से ज़्यादा इस चीज़ को शेयर करें, लोगों को जागृत करें, अपने कॉलेजेस में अपने पेरेंट्स के साथ इसके बारे में डिस्कस करें और उनको बताएं कि ये डिवाइस कितना ज़्यादा ज़रूरी है।
ते सध्या विकायला आहे नाही आहे. हा आमचा प्रोडक्ट आहे, मार्केटमध्ये आहे.